नमस्कार, Ruchira Recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज मी अख्खी मिरची बनवणार आहे. त्यासाठी लसूण, कोथिंबीर, शेंगदाणे भाजून बारीक केलेले कूट आणि हिरवी मिरची स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तुम्ही तिखट घ्या आवडीनुसार किंवा कमी तिखट घ्या. मी कमी तिखट घेतलेले आहेत. ताज्या मिरच्या आहेत, उभ्या कापून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने सर्व मिरच्या कापून घ्यायच्या आहेत. तव्यामध्ये मिरच्या भाजायच्या आहेत अगोदर. वरून एक पळी तेल ओतायचे. तेलामध्ये मिरची चांगली भाजायची. वरून थोडेसे मीठ टाकायचे. मिठामुळे तेल उडत नाही. वरून थोडासा लसूण टाकायचा आहे. भाजण्यासाठी त्यावर थोडे तेल ओतायचे. मिरच्या लसूण भाजल्यानंतर शेंगदाण्याचे कूट टाकायचे आहे. मिक्स करायचे. गॅस कमी करायचा, नाहीतर कूट करपून जाईल, याची काळजी घ्यायची.
कापलेल्या मिरचीमध्ये कूट आणि मीठ मिक्स होण्यासाठी थोडेसे पाणी ओतायचे आहे आणि वरून झाकून ठेवायचे आहे. 5 मिनिट झाकून ठेवायचे आहे, त्यामुळे मिरची चांगली शिजली जाते. 5 मिनिटांनी मिरची चांगली शिजून तयार आहे. चपाती, भाकरी, भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी अशी मिरची अवश्य एकदा बनवून पहा, खूप छान लागते. गावरान पद्धतीची रेसिपी आहे. मिरची जर तिखट असेल तर तुम्ही अर्धे लिंबू पिळू शकता, लिंबामुळे तिखट कमी लागते. जेवण करताना तोंडी लावण्यासाठी अवश्य एकदा अशा प्रकारची मिरची बनवून खा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करा. धन्यवाद.